कुंभ राशीवाल्यांनो, स्वतः ब्रह्मदेवाने लिहिली 2025ची मोठी भविष्यवाणी जी चुकीची कधीच ठरणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे एक सकारात्मक बदल घडवणारे वर्ष असणार आहे. यावर्षी जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये मोठी प्रगती, चांगल्या संधी आणि आध्यात्मिक उन्नती मिळणार आहे. कारण कुंभ राशीची भविष्यवाणी स्वतः ब्रह्मदेवाने लिहिली आहे आणि 2025 या वर्षात त्यांनी तुमच्यासाठी खूप चांगली भविष्यवाणी केली आहे. त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होता ती गोष्ट तुमची आता पूर्ण होणार आहे. या वर्षात महत्त्वाच्या घटनांचा व त्याच्याशी संबंधित सर्व माहिती सविस्तर आपण पाहणार आहोत. कुंभ राशीच्या मित्रांनो, ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी 2025 मध्ये आर्थिक बाबतीत अनेक चांगल्या संधी मिळतील हे लिहून ठेवलं आहे. मागील काही वर्ष जर तुम्ही आर्थिक चढ उतार पाहत असाल तर यावर्षी तुमच्या उत्पन्नाचा स्रोत स्थिर होणार आहे. नवीन प्रकल्प आणि व्यवसायातून मोठा नफा होणार आहे. 2025 या वर्षात तुम्ही जर का रिअल इस्टेट, शेअर बाजार किंवा सोने चांदीत केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तुम्ही जर दीर्घकालीन योजनांमध्ये गुंतवणूक केली असेल तर भविष्यात त्याचा आणखीन मोठा नफा मिळेल. जुने कर्ज फेडले जाईल आणि तुमचे पैसे कोणाकडे अडकलेले असतील तर ते अडकलेले पैसे परत येतील. पण मित्रांनो, जास्त जोखीम असलेल्या योजना टाळा. फेब्रुवारी, जून आणि नोव्हेंबर हे गुंतवणुकीसाठी तुम्हाला शुभ महिने ठरतील. ज्यांना प्रमोशन किंवा नवीन जबाबदारीची अपेक्षा आहे त्यांना उच्च पदावर संधी मिळेल. या वर्षात तुम्हाला तुमच्या कर्तृत्वामुळे ओळखही मिळेल आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर विश्वास ठेवतील. नवीन उद्योग किंवा प्रकल्प सुरू करायचा विचार करत असाल तर यावर्षी योग्य वेळ आहे. जुन्या व्यवसायात सुधारणा होऊन नफ्याचे प्रमाण वाढेल. ज्या व्यक्ती परदेशात नोकरी किंवा व्यवसाय करू इच्छितात त्यांना यावर्षी चांगले पर्याय मिळतील. फेब्रुवारी, मे आणि ऑक्टोबर, डिसेंबर हे कालावधी विशेष शुभ ठरतील. योग्य सल्ला घ्या, ते तुमच्या फायद्याचे असणार आहे. तर आता आपण पाहूयात प्रेम, विवाहित जीवन आणि नातेसंबंध 2025 मध्ये कसे असेल. 2025 हे वर्ष वैयक्तिक नात्यांमध्ये समतोल व गोडवा आणणारे ठरेल. प्रिय व्यक्तींशी तुमचे नाते अधिक मजबूत होईल. पूर्वीचे वाद संपतील आणि प्रेमात गोडवा येईल. विवाहयोग्य व्यक्तींना लग्नासाठी चांगले प्रस्ताव येतील. फेब्रुवारी ते एप्रिल व ऑक्टोबर ते डिसेंबर हा कालावधी विवाहासाठी शुभ राहील. कुटुंबातील मोठ्या सदस्यांचे मार्गदर्शन मिळेल. पूर्वीचे वाद मिटतील आणि घरात शांतता राहील. नातेसंबंधामध्ये तडजोड करण्याची तयारी ठेवा.
प्रियजनांसाठी वेळ काढा आणि त्याचे महत्त्व ओळखा. आता जाणून घेऊयात आध्यात्मिकता. 2025मध्ये तुमचे मन आध्यात्मिकतेकडे झुकलेले असेल. ध्यान, प्राणायाम आणि योगाभ्यासातून मनाची शांती मिळेल. या सवयी तुमच्या सकारात्मक ऊर्जा निर्माण करतील. तुम्हाला एखाद्या पवित्र स्थळाला जाण्याचा योगही येईल, जिथे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. योग्य मार्गदर्शक तुम्हाला जीवनात नवी दिशा दाखवतील. आणि नेहमी ब्रह्मदेवाची पूजा करा आणि गुरुवारी पिवळं वस्त्र धारण करा. आता जाणून घेऊया प्रॉपर्टी आणि गुंतवणुकीविषयी. जर तुम्हाला नवीन घर खरेदी करायचं असेल तर ते स्वप्न पूर्ण होईल. प्रॉपर्टी व्यवहार 2025मध्ये तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. वर्षाच्या दुसऱ्या 6 माहीत नवीन वाहन खरेदी करायची योजना साकार होईल. कोणताही व्यवहार करण्याआधी कागदपत्रांची तपासणी योग्य प्रकारे करा. आता जाणून घेऊया शिक्षण. 2025मध्ये शिक्षणाच्या क्षेत्रात कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. सरकारी किंवा स्पर्धात्मक परीक्षा देण्यासाठी वेळ अत्यंत अनुकूल असेल. परिश्रम केल्यास यश निश्चित आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असल्यास योग्य ती संधी मिळेल. कला, विज्ञान आणि संशोधन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मोठ्या संधी मिळतील. नियमित अभ्यास करा आणि स्वतःला इतरांच्या तुलनेत सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. आता आरोग्याविषयी पाहूयात. मागील वर्षी आजारी असलेल्या कुंभ राशीच्या व्यक्तींना आरोग्याचा लाभ होईल. नियमित व्यायाम, योगाभ्यास आणि तंदुरुस्तीच्या सवयी आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतील. तुम्हाला मानसिक स्थैर्य व शांती मिळेल. ताणतणाव दूर होतील. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. वेळेवर आरोग्य तपासणी करा. आता जाणून घेऊया प्रवासाविषयी. तुमच्या करिअरमध्ये प्रवास महत्त्वाची भूमिका बजावतात. देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय प्रवासाच्या संधी मिळतील. सुट्टीसाठी कुटुंब किंवा मित्रांसोबत सहल घडेल, जी तुम्हाला आनंद, विश्रांती देईल. एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा योगही येईल. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे तुम्हाला समाजात मान सन्मान मिळेल. लोक तुमच्याकडे प्रेरणा म्हणून पाहतील. तुमच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीसाठी मानाचा पुरस्कार मिळण्याची शक्यता आहे. लोकांशी योग्य प्रकारे संवाद साधा आणि विनम्र राहा. आता जाणून घेऊयात उपाय. दर गुरुवारी ब्रह्मदेवाची पूजा करा आणि पिवळ्या रंगाचे अन्नदान करा. शनिवारी गरजूंना वस्त्रांचे दान करा. नियमित हनुमान चालिसाचे पठण करा. ध्यान आणि प्राणायामाचा सराव करा. तुमची मेहनत, सकारात्मक दृष्टिकोन आणि ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने 2025 हे वर्ष तुमच्यासाठी वैभवाचे ठरेल. ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने तुमची सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.